आई मायेचा सागर, बाप सागराचा किनारा, शब्द रूपी लाटांचा त्या किनाऱ्यालाच मारा. लेकाच्या भविष्यासाठी बाप दिन रात धडपडतो, लेकीच्या लग्नामध्ये बाप हमसून हमसून रडतो, लेक त्याची लाडाची चांदणी. डोळ्यामध्ये जरा कुठं जरा दुःखच वाटलं तर एकदम डोळ्यात पाणी येते, पण बाप जगा माणसात रडू शकत नाही. कुठेतरी लांब जाऊन गुडघ्यात मान घालून बसतो आणि रडतो, त्याच्यावर दुःख कोणालाच होत नाही. तुम्ही कोणाला तरी बाप आहे किंवा आज उद्या होणार आहे, नाही की नाही? तुम्ही तुमच्या मुलाच्या भविष्यासाठी जर एवढा उन्हातान्हात तिथे बसला का नाही?
बाबांची प्रकृती पहा उमेदवारांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता लाईव्हमध्ये.
बाप आई मायेचा सागर, बाप सागराचा किनारा, शब्दरूपी लाटांचा त्या किनाऱ्यालाच मारा. लेकाच्या भविष्यासाठी बाप दिन रात धडपडतो, लेकीच्या लग्नामध्ये बाप हमसून हमसून रडतो, लेक त्याची लाडाची चांदणी. बाप माझा वेदनाचा धनी. आता बघा, सगळ्याला जाणीव होईल या गोष्टीची. बाप गेल्यावरती कळेल त्या कुंकवाचे मोल. जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत काय कळत नाही, पण एकदा का बाप निघून गेल्यानंतर मग पत्नीला पण कळतंय, मुलाला पण कळतंय. बाप गेल्यावरती कळेल त्या कुंकवाचे मोल, मुलांना कळून येईल काय होता बापाचा रोल. आई समजा रुक्मिणी माता, बापात विठ्ठल पाहा, या दोन दैवता पोटी पुन्हा पुन्हा जन्म घ्यावा जपा त्यांना त्यांच्या म्हातारपणी. बाप माझा वेदनाचा धनी, आई मायेचा सागर, मी सत्य आहे वेदनाचा धनी. त्यांचे तुम्ही एवढी कविता ऐकून घेतल्याबद्दल खरोखर धन्यवाद.
या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट पद्धतीने सरांनी कविता सादर केलेली आहे.
सरांनी आपल्यासाठी एवढी चांगली कविता सादर केली आहे. सरांसाठी जोरदार टाळ्या.
बाप या विषयावरती बाप काय असतो तो या ठिकाणी त्यांनी व्यक्त केलेला आहे, ते तुम्ही सर्वांनी या ठिकाणी ऐकलेलं आहे.
जे आजूबाजूला उभे आहेत प्रशिक्षणार्थी त्यांनी आपल्या जिल्ह्याची एक लाईन आहे, त्या लाईन मध्ये बसून घ्या आणि अटेंडन्ससाठी प्रत्येक जिल्ह्याची या लाईनला एक पेन मिळेल, त्याच्यावरती आपलं नाव आणि साईन आणि मोबाईल नंबर जो तुमचा प्रमाण आहे तो जिल्हा वाईज जोडून घ्या.
रात्री बाबांना अक्षरशः विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी चक्कर आलेली होती. उपोषणाचा आज चौथा दिवस आहे. या ठिकाणी युवा प्रशिक्षणार्थ्यांना जे जिल्ह्यावाईज आहे रँक बसवलेला आहे, जिल्ह्यावाईज बसवलेला आहे.
आज उपोषणाचा चौथा दिवस आहे आणि जसे जसे दिवस वाढत आहेत तशी आपली सांगलीची लोकसंख्या पण वाढत आहे.
या ठिकाणी सर्वात शेवटी तुम्ही पाहू शकता लातूर जिल्ह्याचे प्रशिक्षणार्थी आहेत. नंतर 36 जिल्ह्याचे जे काही प्रशिक्षणार्थी आहेत प्रत्येक या ठिकाणी सेपरेटली जे आहेत त्यांना बसवण्यात आलेलं आहे.
त्यामुळे सांगलीकरांचे खूप खूप आभार, धन्यवाद. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. ज्या प्रशिक्षणार्थीला पाणी लागत असेल तर स्वयंसेवकांना सूचना करा, ते तुम्हाला तुमच्यापर्यंत पाणी पोहोचवण्याचा प्रयत्न करतील. आणि तुम्ही उन्हामध्ये बसलेले आहात, जास्तीत जास्त पाणी प्या.
सर्वांची प्रशिक्षणार्थी बांधवांनो या ठिकाणी अटेंडन्स घेतली जात आहे. कोण सकाळी या ठिकाणी प्रेझेंट आहे, संध्याकाळी कोण प्रेझेंट आहे, सर्वांची या ठिकाणी दखल घेतली जाणार आहे.
असा आपल्या डॉक्टरांचा सल्ला आहे. सर्व प्रशिक्षणार्थी उन्हामध्ये बसलेले आहे,
त्यामुळे जे काही प्रशिक्षणार्थी बांधव घरी आहेत त्यांनी कृपा करून या ठिकाणी या उपोषणामध्ये सहभागी व्हायचं आहे.
जास्तीत जास्त पाणी घ्या.
शासनाकडून आज जर शिष्टमंडळ नाही आलं तर प्रशिक्षणार्थीचं म्हणणं असं आहे की तुकाराम बाबासोबत ते देखील या ठिकाणी अमरण उपोषण करणार आहेत. बाबांची प्रकृती या ठिकाणी प्रशिक्षणार्थ्यांना बघवत नाही आहे. आज चौथा दिवस आहे, पोटामध्ये अन्नाचा एकही कण अजूनही घेतलेला नाही. केवळ आणि केवळ फक्त आणि फक्त तुमच्या हितासाठी ते या ठिकाणी लढा देत आहेत.
कुठल्याही प्रकारचा मोह नसलेले आदरणीय हरिभक्त पारायण तुकाराम बाबा महाराज हे आपल्या प्रशिक्षणार्थ्यांच्या हितासाठी या ठिकाणी अमरण उपोषण जे आहे ते करत आहेत. प्रशिक्षणार्थी बांधवांनो, तुम्हाला मिळालेल्या जी काही नोकरी आहे त्या नोकरीची जाणीव ठेवा. नोकरी सहजासहजी कुणाला मिळत नाही, तुम्हाला मिळाली आहे, तुमचं भाग्य आहे. आणि आपल्याला जी नोकरी मिळाली आहे त्या
आपण हिंदुस्तान के कैवारी राजे शिवछत्रपती, तसेच ज्यांनी मला बोलण्याचा, इथं उभे राहण्याचा अधिकार दिला असे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार वंदन करून मी प्राध्यापक गोपाल उद्धवराव जाधव, जालना जिल्ह्यातून आहे आणि इथं उपस्थित होण्याचं कारण म्हणजे आपल्या सर्वांनाच माहिती आहे आपण कशासाठी उपस्थित आहोत.
नोकरीची जाण ठेवून तुम्हाला या ठिकाणी उपोषणस्थळी जे आहे ते हजर राहायचं आहे.
म्हणजे ते सांगायचं काही म्हणजे ते दररोजच्या आपल्या भाषणामध्ये तेच होत आहे की दररोज यायचं, त्याच्यासाठी आलो, घरी जाऊन बसले, याच्यापेक्षा आपला वापर शासनाने कशा प्रकारे केला.
तुम्ही देणार. आता एक युवा प्रशिक्षणार्थी अहिल्यानगरहून या ठिकाणी आपल्याला बाईट देणार आहे.
मी जास्त घेणार नाही तुमचा, तरी दोन शब्द सांगतो. जसं सॉरी सुभाषचंद्र बोस म्हणायचे, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा, तसंच आपले लाडके मामा तिन्ही पण योजना आणली लाडके भाऊ, खूप छान योजना आहे.
प्रशिक्षणार्थी बांधवांनो, अहिल्यानगरहून आपल्याला या ठिकाणी एक युवा प्रशिक्षणार्थी बाईट देणार आहे, त्यांची आपण या ठिकाणी मुलाखत थोडक्यात घेऊया.
आणि त्यांनी आपल्याकडे जसं सांगितलं मी की तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा, तसं ह्या तिन्ही मामांनी आपल्याकडे एक मागणी केली.
काय म्हणणं आहे त्यांचं थोडक्यात आपण जाणून घेऊया. सर बोला.
मी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत ग्रामपंचायत आस्थापनेवर रुजू आहे. महाराष्ट्र राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथरावजी शिंदेसाहेब यांनी 9 जुलै रोजी एक GR पारित केला होता की 12वी डिप्लोमा आणि पदवीधर म्हणजे या जे शिक्षण झालेलं आहे त्यांना ladka bhau म्हणजेच मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत शासकीय आस्थापनामध्ये वेगवेगळ्या विभागामध्ये रुजू करून घेतले होते. आणि त्याच्यामध्ये असं सांगितलं होतं की जे लोक ज्या आस्थापनेवर प्रशिक्षण घेत आहेत 6 महिन्यानंतर त्यांना तिथेच कायमचे आणि परमनंट केले जाईल. त्याच्यानंतर आमचं देवदूत म्हणायला काय हरकत नाही, आमच्या सर्व प्रशिक्षणार्थासाठी धावून आलेले आमचे आदरणीय हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज यांच्याच आशीर्वादाने किंवा यांच्याच प्रयत्नामुळे आम्हाला आमच्या भाकरीमध्ये आणखी वाटा झाला. म्हणजे 6 महिन्यावरून आमचं प्रशिक्षण हे 5 महिने वाढवलं. 6 आणि 5 महिने 11 असा 11 महिन्याचा कालावधी संपत आता आमचा येत आहे. आणि जे या आस्थापनेवर आम्ही प्रशिक्षण घेतलेलं आहे त्याच्यानंतर आम्हाला एक सर्टिफिकेट मिळणार आहे. पण ते सर्टिफिकेट असं आहे की ते कुठल्याही शासकीय धोरणामध्ये किंवा कुठल्याही इतर भविष्यातील परीक्षेमध्ये ते कुठेही ग्राह्य धरल्या जाणार नाही. म्हणून आम्ही विविध आस्थापनेमध्ये 11 महिन्याचं प्रशिक्षण पूर्ण केलं. आता आमचा सरकारला एक सवाल आहे किंवा विनंती आहे किंवा रिक्वेस्ट आहे की मायबाप सरकार, आम्ही 11 महिन्यानंतर काय करायचं, हा एक आमच्या पुढं प्रश्न आहे. म्हणून त्याचं उत्तर विचारण्यासाठी आम्ही सर्व मंत्री महोदय म्हणजे आमचे लाडके मामा शिंदे साहेब, आम्हाला 4 मामा आहेत, फडणवीस मामा, शिंदे मामा, पवार मामा, हे एवढे आमचे मामा आहेत. हे सर्व या मामाला हे सर्व भाचे लोक अख्ख्या महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यातून भेटायसाठी आलेले आहेत. म्हणून मामाचं आणि भाच्याचं नातं एक आपुलकीचं नातं असतं, सहानुभूतीचं नातं असतं. म्हणून मलाही एक विश्वास आहे की हे मामा आमच्या भाचे लोकाला वाऱ्यावर सोडणार नाहीत. तरीही मामांनी आमच्या भाच्याला दिवाळीचे कपडे घेऊ नका, पण आम्हाला रोजगार कायम द्या, आम्हाला पगार वाढ नको, काय नको. आम्ही ज्या आस्थापनेमध्ये शिकलेलो आहोत किंवा ज्या आस्थापनेमध्ये आत्तापर्यंत आम्ही प्रशिक्षण घेतलं त्याच आस्थापनेमध्ये आम्हाला आहे त्याच मानधनावर आम्हाला कायम ठेवा. फक्त आमची एवढी विनंती आहे की आमचा रोजगार हिरावून घेऊ नये. धन्यवाद.
ठीक आहे, thank you sir तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियाबद्दल. निश्चितच या ठिकाणी युवा प्रशिक्षणार्थ्यांचे जे काही प्रश्न आहेत, त्यांच्या मागण्या आहेत, आपण सरकारपुढे या ठिकाणी मांडत आहेत. आणि विशेष म्हणजे आपण ज्या काही अपडेट आहेत आपल्या चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यामधून जे काही युवा प्रशिक्षणार्थी आहेत, जे घरी बसलेले आहेत, त्या उपोषणस्थळी आलेले नाहीत, अशांना देखील या ठिकाणी मी आवाहन करत आहे, त्यांनी उपोषणस्थळी या ठिकाणी बाबांचा पाठिंबा वाढवण्यासाठी तुम्हाला यावं लागेल. आणि विशेष म्हणजे आपला जे काही संख्याबळ आहे या ठिकाणी तुम्ही जर मोठ्या संख्येने जर दर्शविला तर सरकार देखील या ठिकाणी त्यांच्यामार्फत सरकारकडून देखील दखल जी आहे ते लवकरात लवकर जे आहे ते घेण्यात येणार आहे. आपण अजून काही प्रशिक्षणार्थी आहेत त्यांच्याशी आपण थोडंसं बोलूया. कोण म्हणे सर, सर्वात अगोदर तुमचं नाव आणि तुमची आस्थापना आणि तुम्ही कुठून कोणत्या जिल्ह्यातून आहेत ते सांगा.
सर नमस्कार, मी शुभम प्रकाश पाटील. मी पंचक येथे शिक्षक म्हणून प्रशिक्षणार्थी म्हणून बोलत आहे. तर मी जळगाव जिल्ह्याच्या एक प्रशिक्षणार्थी म्हणून बोलत आहे सर. तर याच्या अगोदर मी प्रायव्हेटमध्ये सर इंग्लिश मिडियममध्ये कामाला होतो. इंग्लिश मिडियममध्ये कामाला असताना मला तिथं 17,000 पगार होता. पण या सरकारने या योजनेमार्फत आम्हाला लावलं, आम्हाला रोजगार दिला. तर मी तो जॉब सोडून सर आज मी या इथं 11 महिन्यापासून कामाला आहे. 11 महिन्यापैकी आम्हाला फक्त 2च महिन्याचा पगार आलेला आहे सर. तरी पण आम्ही या कामामध्ये आहेत, पण तरीही प्रशिक्षणार्थींची हे दखल घेत नाही. आम्ही आज जळगाववरनं 1000 किलोमीटरवरनं आज 4 दिवस झाले सर आम्हाला. 4 दिवसापैकी आम्ही इथं आज ऊन वारा पाऊस पाणीमध्ये इथं एक टाईम जेवण करून एक टाईम भुके राहून आज इथं आम्ही दिवस पास करतो सर. तरीही सरकार आमची दखल घेत नाही. याला कोण जबाबदार राहणार सर? आता काही प्रशिक्षणार्थी आजारी पडले, कोणी कोणाला काय झालं, कोणाला काय झालं, याची जिम्मेदारी कोण घेणार सर?
तर सरकारने लवकरात लवकर आमच्या काहीतरी निर्णय घ्यावा, जेणेकरून आम्हाला पुढच्या मार्ग मोकळा होईल, जेणेकरून आम्ही पुढे काहीतरी करू. आता मी जो जॉब सोडला सर, तो जॉब तर मला परत भेटणार नाही. आता मी 17,000 जॉब सोडून 10,000मध्ये काम करायला तयार आहे, तरी गव्हर्नमेंट आम्हाला आमच्याकडे लक्ष द्यायला तयार नाही सर. आता आम्ही किती दिवस थांबणार आहे सर? असं आम्ही किती दिवस असं उन्हामध्ये बसणार आहेत? त्यांनी आमच्याकडे थोडंसं बघावं. आमच्या बाबांची हालत आज 4 दिवस झाले सर, बाबांनी अन्नाच्या पाण्याच्या एकही घोट न घेता बाबा आज स्टेजवरती, आज त्यांची अवस्था तुम्ही बघा सर. आज बाबांकडनं बसला जात नाही, बोलला जात नाही, तरी पण आज बाबा उपोषण सोडायला तयार नाही आणि गव्हर्नमेंट आमच्याकडे लक्ष द्यायला तयार नाही सर. तर याला जिम्मेदार कोण? आज बाबांना काही करता काही झालं तर याला कोण जिम्मेदार असणार सर? तर मला सरकारला एकच विनंती आहे की त्यांनी आमच्या बाबांकडे बघून, आमच्याकडे बघून आम्हाला कॉन्ट्रॅक्ट बेसवर ते काय ना, आम्हाला सॅलरी नको आहे जास्त, आम्हाला जे सॅलरी त्या सॅलरीमध्ये आम्ही सफिशियंट आहेत, खुश आहेत सर. फक्त आमच्या कॉन्ट्रॅक्ट आहे तो आम्हाला कॉन्ट्रॅक्ट वाढवा आणि आम्हाला रोजगार द्यावा सर, एवढीच मी सर्वांना विनंती करतो. जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियाबद्दल. इथं प्रशिक्षणार्थी आहेत, अजूनही त्यांच्याकडून थोडंसं आपण जाणून घेऊया प्रशिक्षणार्थ्यांचं म्हणणं काय आहे. अहमदनगर जिल्ह्याचे या ठिकाणी युवा प्रशिक्षणार्थी तालुका सचिव आहेत, त्यांच्याकडून आपण काय त्यांची ती मागणी आहे त्या संदर्भात जाणून घेऊया थोडक्यात. सर बोला.
मी पहिलं प्रथम आपल्या माध्यमातून अहिल्यानगरमधील सर्व प्रश्नार्थ्यांना सांगू इच्छितो की मी विखे प्रशांत, अहिल्यानगर सचिव. कारण आज अहिल्यानगरमधून फक्त 10 ते 12 जण इथं आलेले आहेत आणि बाबाचा आज चौथा दिवस असल्यामुळे त्यांची तब्येत खालावलेली आहे. ते आपल्यासाठी उपोषणाला. तरी माझी सर्व अहिल्यानगरमधील प्रश्नार्थी व लेडीज बांधव सर्वांना विनंती आहे, कळकळीची विनंती आहे का आपण सांगलीला येण्याचा प्रयत्न करावे. कारण बाबा आज झोपूनच आहेत, उठलेले नाहीत. त्यांच्या जीवाला काही बरं वाईट झालं तर आपलं काही खरं नाही आहे, कारण ते आपल्यासाठीच करतात, पुढच्या आपल्या भविष्यासाठी. आणि इथं माता भगिनी सर्व आलेले आहेत, प्रश्नार्थी पण आलेले आहेत. तुम्ही 1-2 दिवस का होईना आपल्या बाबांसाठी या, कारण पुढचं आयुष्य आपण त्यांच्यामुळेच आपल्याला भेटणार आहेत. त्यांनी आता मागं काही आंदोलनं केलेत, उपोषणं केलेत, 5 महिने आपल्याला कार्यकाल त्यांनी वाढवून दिलेला आहे आणि पुढील भविष्यासाठी ते आपल्यासाठी उपोषणाला बसलेले आहेत. त्यांची आता तुम्ही तब्येत पाहिलेली असेल, ते झोपेले, रात्री पण इथं झोपतात. सगळं प्रश्नार्थी उन्हात बसलेले आहेत, कोणी चक्कर येऊन पडत येतं, पाठीमागं ॲम्ब्युलन्स उभा आहे, पोलीस प्रशासन येते. तर आपली संख्या नसल्यामुळे आपल्याला प्रशासन काही सहकार्य करीत नाही आहे. तरी माझी सर्व अहिल्यानगर जिल्ह्यातील व तालुक्यातील सर्वांना विनंती आहे काय आपले कमीत कमी जेवढी संख्याबळ घेऊन येता येईल तेवढे अहिल्यानगर या ठिकाणी घेऊन यावे याशी विनंती करतो. मी सचिव अहिल्यानगर, आमच्या शेजारी अध्यक्ष आहे, काही आमचे नेवाशाचे प्रतिनिधी, अकोल्याचे प्रतिनिधी आहे, यांच्या वतीने सर्वांना मी विनंती करतो की सर्वांनी लवकरात लवकर जेवढं होईल तेवढं इथं सांगली येथे येण्याचे प्रयत्न करावे. धन्यवाद. आणि या मॅडमला धन्यवाद सर, तुम्ही आज आमची बातमी देताय यूट्यूब चॅनल माध्यमात सांगताय तर तुमचे आभारी मानतो. कारण व्यथा मांडायची म्हणलं तरी कशी मांडावं, आधी सर्वांच्या आधी रडू येते, कारण बाबा तिथं बसलेले आहेत. तर एवढंच सांगतो फक्त, सर्व अहिल्यानगरमधील सगळे तालुके कोणी असं म्हणू नका अध्यक्ष उपाध्यक्ष आहे म्हणून, सर्वांनी येण्याच्यासाठी करा, कारण आपल्या भविष्यासाठी बाबा चौथा दिवस हे उपोषण करतात. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद सर, तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियाबद्दल. निश्चितच आपल्या या लढ्याला यश मिळणार आहे. जे काही प्रशिक्षणार्थीच्या उपोषणासंदर्भाची दखल जी आहे ते राज्यामधील सांगली जिल्ह्यातील विद्यमान खासदार यांनी काल घेतलेली आहे आणि ते मुंबईला देखील गेलेले आहेत.
भारत माता की, भारत माता की.
प्रशिक्षणार्थींच्या घोषणा पहा या ठिकाणी.
सांगलीकर प्रॉपर सांगलीकर आवाज जरा कमी येते. भारत माता की. तुकाराम बाबा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. तुकाराम बाबा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हम सब, हम सब, भारत माता की.
तर ह्या ताई तुम्ही बघितलेल्या आहे, उपोषणाच्या सुरुवातीच्या दिनांकापासून आज चौथा दिवस आहे ते या ठिकाणी उपोषणस्थळी आहेत. चंद्रपूर जिल्ह्यातून त्या या ठिकाणी दाखल झालेल्या आहेत.
एकच बाबा, एकच बाबा, तुकाराम बाबा की, तुकाराम बाबा की. हमारा नेता कैसा हो, हमारा नेता कैसा हो.
आपली उपस्थिती जे पेज आहे प्रत्येक जिल्ह्याला मिळाली आहे का? प्रत्येकापर्यंत पोहोचले का? साईन झाले का? आपल्या नाव नोंदणी झाली का त्याच्यावरती?
सर्वांची उपस्थिती या ठिकाणी घेतली जात आहे.
चालू आहे ना? तर आता जे जिल्हा वाईज बसवलेलं आहे त्याच्यातून आपल्याला एक एक प्रभारी म्हणून निवडायचं आहे.
लातूर जिल्ह्याचे कुठे अटेंडन्स?
तर तुमच्या जिल्ह्यामधून तुमचा कोणता प्रभारी आहे त्याला पाठवून द्या. एक शब्द पाठवून द्या.
लातूर जिल्हा.
5 मिनिटं तुमच्या गोंधळ घालू नका, जागेवर बसून राहा आणि तुमचा प्रभारी ठरवा.
मी engineer इंग्लिशमधून सर्च केलं. मी engineer इंग्लिशमधून सर्च केल्यावर येतो बघ.
गोंधळ घालू नका, शांततेत विचार करा.
काय म्हणतो? बोलणार आहे? नंबर घेतलेला आहे सर्वांनी.
आपापल्या जिल्ह्याचं जे पेज आहे त्या पेजवरती प्रभारीचं नाव टाका आणि ते पेजवरती आणून द्या. कोणालाही समोर यायची गरज नाही, गोंधळ घालू नका.
मी
तुमच्या जिल्ह्याचं जे पेज आहे त्याच्यावरती वरती प्रभारीचं नाव टाका. प्रभारीचं नाव आहे का? कुठलाही धाराशिव, प्रभारीचं नाव सांगा.
सर्व 36 जिल्ह्यांच्या या ठिकाणी अटेंडन्स घेतली जात आहे. सर्वांची या ठिकाणी दखल घेतली जाणार आहे. प्रशिक्षणार्थी बांधवांनो, घरी बसू नका, तुम्ही या ठिकाणी यायचं आहे.
आणि नाव नोंदणीसाठी कोणी उठू नका, तर खाली बसून घ्या. प्रत्येकाची नोंदणी करून घेतली जाणार. प्रत्येकाचं नाव नोंदवून घ्यायची जिम्मेदारी आमची राहील.
एक मिनिट, पेन आहे, पेन पेन आहे का तुमच्याकडे? कोणाकडे?
आपल्या जिल्ह्याचं जे पेज असणार आहे त्याच्यावरती प्रभारीचं नाव घ्या, ते पेज पेजवरती आणून द्या.
लिहा तिथे नाव लिहा. प्रभारी म्हणून टाकू. लातूर जिल्ह्याचं आहे ते, खाली तिथे नाव टाका. माझं नाव टाका.
इथं टाकायचं आहे?
हा, संतोष सूर्यकांत चव्हाण.
सांगा.
ज्या जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष उपस्थित नसतील तर त्यांचे जे टीम आलेली असेल त्या प्रशिक्षणार्थींनी आपल्यातला एक नेतृत्व म्हणून आपला प्रभारी म्हणून तुमच्या जिल्ह्यात द्या.
विभाग तालुका रेणापूर.
कोणी देऊ शकता, काही आट नाही.
विभाग आस्थापना पंचायत समिती. सर्वांची अटेंडन्स या ठिकाणी घेतली जात आहे. नंबर नोट डाऊन करा. 88 88 22 76 14. धन्यवाद सर. तर प्रशिक्षणार्थी बांधवांनो, या ठिकाणी लातूर जिल्ह्यात
म्हैसूर जिल्हा प्रमुख तानाजी सावंत सरांचे आगमन झालेले आहे.
10 प्रशिक्षणार्थी,
जास्त आहे, जास्त आहे.
तरी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करा.
10 आहेत, अजून येत आहेत, मोठ्या संख्येने येत आहेत, त्यामुळे तुम्ही सर्वांनी यायचं आहे.
आपल्या उपोषणाला पाठिंबा देण्याकरिता त्यांनी वेळातला वेळ काढून इथपर्यंत आलेले आहेत.
नाही.
बोलता का सर? लातूर जिल्हा अध्यक्ष आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचे, तर त्यांच्याकडून आपण थोडंसं जाणून घेऊया काय त्यांच्या प्रतिक्रिया आहे या उपोषणासंदर्भात. सर बोला.
सर, मी आपल्या माध्यमातून एकच सांगू इच्छितो की सरकारने ही योजना काढायलाच नको पाहिजे होती. सरकारने ही योजना काढून आमच्या आयुष्याचं वाटोळं केलं असं मला वाटतं. कारण सरकारने ही योजना काढली आणि निवडणुकीपूर्वी आम्हाला शब्द दिला होता की <clears throat> तुमचं प्रशिक्षण संपल्यानंतर तुम्हाला ज्या आस्थापनेत आहोत त्याच आस्थापनेमध्ये कायम करू, आणि तेच सरकार आता आम्ही शब्द दिला नाही असं म्हणत आहेत. पण त्यांनी शब्द दिलेला आमच्याकडे व्हिडिओ प्रूफमध्ये आहे, न्यूजवर दिलेलं होतं. मला इतकंच सांगायचं आहे की तुम्ही युवा पिढीचा अंत पाहू नका. एकीकडे म्हणता की हे सरकार सर्वसामान्य जनतेचं आहे, विकासाचं आहे, पण इतकी मोठी युवा पिढी जर रस्त्यावर उतरत असेल तर तुमचा विकास काय कामाचा? आणि मी तुम्हाला एक सांगू इच्छितो, तुकाराम बाबांची तब्येत आता खालावली आहे आमरण उपोषणामुळं. तुकाराम बाबांना जर काही झालं तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये याचे पडसाद उमटायला चालू होतील.
धन्यवाद सर तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियाबद्दल. या ठिकाणी पाहू शकता प्रशिक्षणार्थ्यांचा आक्रोश, जो रोष आहे सरकारवरती, ते तुम्हाला या ठिकाणी निश्चितच पाहावयास भेटत आहे. येणाऱ्या काळामध्ये जर तुकाराम बाबांना काही जर झालं तर युवा प्रशिक्षणार्थी मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये जे काही दंगली असेल, काही इतर जे प्रकार असेल ते घडवायचा या ठिकाणी त्यांच्यामार्फत सांगण्यात येत आहे.
धाराशिव जिल्ह्याची उपस्थिती आलेली आहे आणि प्रभारी पण नाव आलेलं आहे. शिक्षण सांगा म्हणतात बाबा, कोणाचं आहे समोर या.
जरा समोरून शिक्षण सांगा, एक 4-5 जण शिक्षण सांगा, सांगा जरा शिक्षण तुमचं.
हॅलो, मी गडचिरोली जिल्ह्याचा आहे, नितीन मोतीराम किरांगे, मुक्काम नगरगाव, तालुका धानोरा, जिल्हा गडचिरोली. माझं शिक्षण आहे B.Ed, BA, B.Ed, double MA. पॉलिटिकलमध्ये first MA आणि सेकंड MA double MA, त्याला हिस्ट्री म्हणतो. म्हणजे मी पदव्युत्तर आहे. मी 10,000 रुपये काम करत आहे आणि सहाय्यक शिक्षक म्हणजे शिक्षण विभागामध्ये मी काम करत आहे.
हॅलो, माझं नाव प्रदीप भोयर, मी कृषी विभागात आहे. मी हिंगोलीहून आलो, जवळपास 800 किलोमीटरहून. माझं शिक्षण BA, MA, poly, Tally, ITI.
विषय असा आहे की ही जी मुलं आहेत पहिला कुठेतरी काम करत होते आणि पहिला काम करताना मुलांना सोडून आता ह्या ठिकाणी जॉईन झाले. आमचं एकच म्हणणं आहे की यांना कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे. आणि पुढे काय करायचं आणि यासाठी आमचा फोकस आहे. आमच्या उद्याला अर्ज होतं तुमचं काम, परत होते काम तुमचं, मग आम्ही उद्या परत आंदोलन करतो, परत बोलतो की बाबा आम्ही याच्यासाठी करतो, उपयोग होणार नाही ना. आज मी नेतृत्व केलं, उद्या आणि कोण दुसरा कोणतरी उठून बसलं, ते म्हणणार मी पण नेतृत्व करतो, तुम्हाला मिळवून देतो. असे कुठे त्यांच्या मागं लागतील ना पोरं. त्यापेक्षा जे काय आहे जे काही विषय असेल तर सरकारने क्लिअर करावं की बाबा परत पण मिळणार नाही काय, तर पोरं आशा सोडून देतील, त्यांच्या पद्धतीने बघतील. हां, ते आपण देखील आपल्या माध्यमातून यातले वरिष्ठ त्यांची भेट घालावं. एकदा तिथे साहेब भेट झाली तर विषय.
शांत राहा, आवाज नका करू. आणि जे इकडे तिकडे बसलेले असेल तर सर आलेले, तुम्ही आपापल्या जिल्ह्याच्या लाईन मध्ये बसा.
या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे.